हा गोड आहे,
गोड आहे एकदम. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आंब्यांना आता मित्रांनो आता पाऊस पावसाचं वातावरण झालं आहे, तर त्यामुळे खूप मोठा वारा सुटला आहे. तर म्हटलं वरती रानामध्ये जंगलामध्ये जाऊन मित्रांनो आंबे आणूया, कारण पावसाचं वातावरण झालं त्यामुळे वारा येतं आहे, वारा सुटला खूप. तर वरती रानामध्ये जेवढे आपण आंबे पिकले असतील ते सर्व आता पडले असतील, त्यामुळे आम्ही पटकन चाललो वरती रानामध्ये आणि आता आंबे घ्यायला चाललो आहे. तर चला आता आंब्यांना जाऊया. आता प्रत्येक जण मे महिन्यामध्ये गावाला आल्यानंतरला असा असं एकही व्यक्ती नाही की मे महिन्यामध्ये गावाला आल्यानंतरला रानामध्ये जात नाही आंबे आणायला. तर आता आम्ही पण चाललो आहे रानामध्ये रानामध्ये आंबे आणायला. मी आणि माझ्याबरोबर दिनेश आहे, तर आम्ही दोघंजण चाललो आहे. तीन साडेतीन वाजले असतील. <laughs> तर आता आम्ही चाललो वरती रानामध्ये, वरती मिरकापट्टीमध्ये आमची एक जागा आहे तिकडे आम्ही चाललो आहे. वरती मिरकापट्टी आहे, तर मिरकापट्टीमध्ये चाललो आहे आम्ही मित्रांनो आंब्यासाठी. तर चला मी आणि दिनेश आहे, आम्ही दोघंजण चाललो आहे. हो, समोर दिनेश आणि मी. तर चला बघूया आता आंबे पिकायला लागलेत आता आणि करवंद पण पिकायला लागले बघा इकडे समोर. हे बघा अजून मुंबईला आम्ही तर दोन तीन दिवस बाकी आहेत. तर मुंबई जाण्या जायच्या अगोदरच मित्रांनो जायचे जाऊ, त्याच्या आदल्या दिवशी आपण आंब्याला जाऊया. पण आज कसं मोठा वारा सुटला, पावसाचं वातावरण झालं, तर वारा खूप सुटलेला, तर आंबे खूप पडलेत. तर असा वारा सुटल्यानंतर आंबे खूप पडतात झाडाखाली, तर त्यासाठी आपण लगेच चालल्यावरती आंबे काढायला. आताच नारळ पाणी मस्तपैकी गेलो प्यालो. असं वारा सुटलेला तर नारळावर मी तर दोन नारळ पडलेले, तर ते फोडून मस्त मी पियालो आणि वरती आता आंब्याना चाललो आम्ही. चला हे वाटतं बिटक्यातून पिकायला लागली. हाय पिकते पिकते. तर ही बिटकी आहे मित्रांनो, एकदम छोटासा आंबा आहे, एवढाच आंबा आहे हा, एवढंच आंबा आहे, पण खायला खूप गोड आहे. हो एकदम छोटीशी आहे पण ही खायला खूप गोड आहे. खाऊ मध्ये नाही का आंबा? अरे लय गोड आहे, खाऊन बघ. कोणतरी येऊन गेलं वाटतं, आमच्या अगोदर एक फेरी येऊन गेली कोणतरी, म्हणून आंबे कमी भेटतात. प्रत्येक आंबा आपण चाखून बघतोय, गोड आहे का आंबट आहे बघतोय, कारण काय काय आंब्या मित्रांनो दरवर्षी मी येत नाही, फक्त जे मेन मेन झाडं असतात ना त्याच झाडावर होतो, कारण ते आमच्याकडे राता आंबा आहे आणि वरती कोणातल्या मधला आंबे आहेत ना त्या आंब्याला फक्त आम्ही आंबे आणतो. पण आता कसं आलं तर सर्व आंबे मित्रांनो आम्ही सर्व आंबे तर चेक करत आहे, जसं आम्ही कधी यूज खाल्ले होते, पण आता टेस्ट करतोय गोड आहे का बघतो आणि पुढे जातो आम्ही. कुठली
हा गोड आहे.
गोड आहे एकदम.
कुठला माहिती काय?
हाच आहे,
हा किती पडले मग इकडे?
खालती आहेत ना. तर चला मित्रांनो, आता हा पण मित्रांनो चांगला गोड आंबा आहे. आता हा आंबा घेऊया चला. तर मित्रांनो मगाशी वारा सुटलेला जोरात, मगाशी जोरात वारा सुटलेला, पावसाचं वातावरण केलेला, पण आता मित्रांनो पाऊस तिकडे येतोय बघा वरून. तर पूर्ण वातावरण मित्रांनो पावसाचं आहे. मे महिना मित्रांनो चालू आहे. दुपारचा खूप गरम होतो, पण असा मित्रांनो एक एक दोन दोन दिवसाने असा पावसाचा मित्रांनो वातावरण होतो आणि थोडाफार पाऊस पडून जातोच या मे महिन्यामध्ये. आता जेव्हा पावसाळ्याचा जो मेन सीझन आहे तेव्हा पाऊस पडतो की नाही का माहीत नाही, कारण गेल्या वर्षी मित्रांनो पावसाला खूप नखरे केले. बघा आंब्याचा हलतं पूर्ण झाड, तर आंबे खालती पडतात बघा, समोरच पडला एक आता आंबा. हा पडला मध्ये ना समोरच. हां बघा खूप वारा सुटलाय आणि तिकडं पाऊस खालती येते. चला आपले अजून दोन मेन आंबे आहेत, एक आपला राता आंबा आणि एक कोणातला आंबा. त्या दोन तीन आंबे आहेत आणि ते गावातल्या माणसं कधी ठेवत नाही जास्त करून, कारण ते सगळ्यात गोड आंबे आहेत.
पाऊस तिकडे आलाय, तिकडे पाऊस आलाय, इकडे नाही आलाय.
हां पाठून पाऊस येतोय पुढे. पाचशे दोन आंबे होते, एक बिटकी होती आणि एक दुसरा आंबा होता. त्या दोन्ही आंब्याचे मित्रांनो आंबे आंबे घेतले बरेच, किती दहा पंधरा भेटले असतील ना, दहा पंधरा आंबे भेटले. आता इकडं आम्ही डायरेक्ट वरती आलो राता आंब्यापाशी आणि इथं दोन तीन कलबी आंबे आहेत आमच्या गावातल्या काकांचे. हो का गडगडतो ह्या मे महिन्यामध्ये हा पावसाचं वातावरण बघा. गावाला आल्यापासून मित्र वरती आलोच नाही, तर आज बराच मित्रांनो वारा सुटला, तर म्हटलं जाऊया आंब्यांना. तर आंबे मित्रांनो पडले असते सर्व पिकलेले. वरती कलबी आंबे आमच्या वाडीतल्या काकांचे, तिथं जाऊन खालती बघूया, एखाद दुसरा पडलेला असेल तर खायला भेटेल. त्या कलबी आंबे खालती जाऊया, आपले नाहीत पण आपल्या गावातल्या काकांचे आहेत कलबी आंबे. तर खालती पडलेले घेऊया मित्रांनो एका दुसरा, सर्वच घ्यायचे नाही कारण आपले नाही, तरी त्यांनी एवढे मेहनत करून आंबे लावलेले आहेत आणि आपण जावं ते मित्रांनो आयते काढायचं तर आपलं चांगलं नाही वाटत. तर फक्त एखाद दुसरा पडलेला असेल तर आपण घेऊया खाण्यापुरता. आणि तिकडनं ह्या कलबी आंब्यापासून पुढे आपला राता आंबा आहे, त्या राता आंब्यापासून जाऊया. रायवली आंबे असतात ना, तर कुणाच्या जन्मी जमिनीमध्ये असेल तर आपण रायवली आंब्याला एवढा प्रॉब्लेम नसतं, पण कलबी आंबे असतात त्यांना हा फुलं लागलेत, तर कलबी आंब्याला जास्त हात लावत नाही कोण गावाला. आणि आता आंबे पिकाले तर सर्व मित्रांनो जे जे कलबी आंबे सर्वांचे ते प्रत्येकाचा झेल्याने आंबे सर्व काढतात आणि ते सर्व आता आडीला लावतात आंबे, म्हणजे पेंड्यामध्ये ठेवतात, मग ते पिकतात त्या उष्णतेने. तर आता आंबे काढलेत सर्व इकडचे, आहेत वरती दहा पंधरा वीस आंबे असतील. तर खालती एका दुसरा पडलेला असेल पिक्का आंबा तर आपण घेऊया. हे तर कच्चे आंबे आहेत, काढताना पडलेले खालती, पिकलेले आंबे नाही पडलेला. वरती पण आहेत दोन तीन आंबे, बघूया खालती पडलेला भेटत आपण घेऊया.
बरेचसे आंबे कच्चे खालती पडलेत, काही वाऱ्यामुळे पण पडले असतील आणि काही आपल्या माकडाने खाल्ले बघ इथे. हे बघ माकडाने खाल्लं बघ इथे, खाऊन टाकलं सर्व वरती. एक तरी खायला भेटा पाहिजे रे, नाही नाही भेटला खायला. तर आता आपण चाललो आहे मित्रांनो कलमी आंब्यापासून आपल्या रायवली आंब्यापाशी, जो सार्वजनिक आंबा आहे. मला जे आजोबा होते त्याने मित्रांनो आंबा राखलेला. तर या आंब्याखाली बाबा बसायचे, कोणाला आंबा हात लावून नव्हते देत. हा गडगडतं बघ इथे मित्रांनो, पावसाचं वातावरण बघा. पिकलं का? एक पण नाही. अरे आंबा सर्व कच्चे पडलेत मग, सर्व कच्चे आहेत. हा सर्वात मित्रांनो एकदम आमच्या वाडी आमच्या गावामधला मित्रांनो हा सर्वात फेमस आंबा आहे, कारण ह्याला आम्ही रातांबा बोलतो. आणि चला वाऱ्याने सर्व कच्चे आंबे पडले आणि माकडाने मग खूप पडले.
पाऊस आला.
आता मित्रांनो मगाशी माकडे येऊन गेले, सर्व कच्चे आंबे बघा, आंब्यांची वाट लागली ते सर्व. हाय पिकलाय
नाही मारलाय.
वरती, पिकलेला पण दिसत नाही रे. या दगडीने जीव थोडंसं पाडला असा त्याला. मग वारा बघा सुटलाय, तर वरती फांदीला आंबे आहेत बघा सर्व. चल जाऊया तर. तर ह्याही आपल्या आंब्याला आंबा नाही भेटला, जो राता आंबा, जो फेमस आंबा मित्रांनो आमच्या वाडीतला, तो ह्या आंब्याला मित्रांनो एक पण आंबा नाही भेटला. आणि ढग मित्रांनो गडगडता बघा किती मोठ्या मोठ्याने. पाऊस वाटतं वाटतं सर्व आंब्यांचं वाटलं राहणार आहे. हा आतला मित्र राता आंबा पहिला खूप मोठा होता, साईजने आता छोटा होत चालला. जसं जसं मित्र वर्ष वाढत चालत ना तसे जसे प्रत्येक आंब्यांची साईज छोटी छोटी होत चालले. तर चला ह्याही आपल्या आंब्याला कोण आंबा पिक्का भेटला नाही, सर्व कच्चे खालते आंबे पडलेले. तर आता मित्रांनो इथं हा एक कोण्यातला आंबा आहे, ह्या आंब्याला बघूया आता आंबे आहेत का. फक्त घरापासून थोडं वरती आला, त्यापासून दोन आंब्या खालती आम्हाला आंबे भेटले दहा पंधरा, आणि पुढे एक पण आंबा नाही भेटला. ह्या राता आंब्याचा एक तरी आंबा चाका भेटला असता ना तर मजा आली असती, पण नाही भेटला. आणि हा आंबा ही एक बिटकी होती हवे दिन्या, ही बिटकी आहे, हा सुकलाय पूर्ण झाड. ह्या आंब्याची बिटकी मस्त मस्त होती, एकदम उडूस आंबा होता, उडूस आंबा होता एकदम. हां पूर्ण सुकला आंबा, मेला पूर्ण झाडा. ते मित्रांनो वरती आंबे खूप लागले, गट्टे बघ आंब्याचे किती वरती आहेत, पण खालती पडलेला बघा किती आहेत खालती. नुसते माकडाने खाऊन, हे सर्व माकडांचे काम आहेत बघा, हे सर्व माकडाने खाऊन टाकले. तर आंबा गोड आहे आधी नाही, आंबा गोड आहे पण ना थोडा थोडा चिकारी आहे ते.
पिका आहे का? सर्व कच्चे आंबे उन्हे, एवढे कच्चे आंबे पडले उन्हा ह्याच्याने वाऱ्यानं. शी
हा बघ की कसं आहे पण
कच्चा आहे आंबा हा, एक तरी पिक्का आंबा. हे हे वाऱ्याने पडले असेल तिने, हे माकडे एवढे नाही पडणार.
खाल्ले खाल्ले रे.
खालती एवढे खाल्ले ना रे, माकडे एवढे नाही पडणार कच्चे आंबे. शी बाईक पडला, तू फेकला, मला वाटलं आंबा पडला तर तिने. हा बघा मित्रांनो, हा माकडाने खाल्ले पूर्ण आंबा. एवढा चांगला आंबा आहे ना खायला, पण माकडाला आमच्या ठिकाणी ठेवलंच नाही. यावर्षी माकडांची मजा, एक सुद्धा नाही आंबा भेटला रे खायला.
ये पुढं
चला मित्रांनो, पावसाने पण सुरुवात केला, पाऊस पण गारगार लागतंय. दुपारपासून मित्रांनो ऊन एवढं होतं ना, घरात बसवत नव्हता.
हे रे मला
हे बघा पावसाने चांगलीच हजेरी लावली. आता पाऊस बघा पडतोय किती. तर जास्त पुढे जाणार ना आम्ही. इथं दोनच मित्र आंबे आहेत, एक छोटीशी बेटकी आहे आणि एक दुसरा एक मोठा आंबा आहे. तर तेच मित्र आम्ही त्या दोन आंब्याखाली जाणार आणि जास्त पुढे जाणार नाही का पाऊस पडतोय, भरोसा नाही पावसाचा, कधी पण काय करेल. तर पटापटा दोन आंब्याखाली जाणार आम्ही आणि पटकन घरी जाऊ आम्ही. तर इथं समोर दोन आंबे आहेत आपल्याला, तिकडे जायचं आहे. आम्हाला वाटलं थोडा वारा सुटला आहे तर बरेच आंबे भेटतील, दोन पिशव्या भरून भेटले. आम्ही दोन दोन पिशव्या आणलेत, पण तेवढे आंबे नाही भेटले मनासारखे. बघा इथे एक बिटकी आहे, ह्या बिटकी जाऊन बघूया. वाटतं आमच्या अगोदर कोणतरी मित्र येऊन गेला. माझ्या मोठ्या मामाला बोलवते, जा लवकर जा लवकर, गावातले माणसं येऊन घेऊन जातील. तर वाटतं कोणतरी सर्व घेऊन गेला असेल. आम्ही बसतो नारळ फोडत, त्यामुळे आम्हाला लेट झाला. चला तर आंबे नाही तर मित्रांनो करवंद तरी खाव्या दोन तीन जरा. आंबे जास्त भेटले ना बाबा, करवंद खूप पिकले तिकडे. करवंदाला एवढा डिमांड नाही, पण आंब्यांना बराच डिमांड आहे. फक्त आंबा करवंद पिकलेत बघ किती, सर्व भरला झालं पूर्ण करवंदाचा पिकून पूर्ण. तर चला दोन करवंद खाऊया. आणि मित्रांनो हे बघा, ही कुड्याची भाजी, हे बघ कुड्याची फुलं बघा मित्रांनो, ह्याची भाजी करतात. इथं पण करवंद भरलेत बघा असं पिकून. करवंदाला मित्र डिमांड नाही एवढा, पण माणसंच नाही एवढी खाणारी, फक्त आंब्यांना फक्त धावत धावत येतात.
खाणारी माणसात ना तर
हे बघा धुवायची गरज पण नाही, आता पाऊस पडला ना पूर्ण धुवून निघाल करवंद.
चाललंय आपला छोटी घरासमोर मित्र एक आंबा आहे, त्या आंब्याखाली चाललोय. इथं समोरच आहे, त्याच्यावर आंबे लागलेत की नाही अजून माहीत नाही. सर्वात आंबे मित्र आंबे येत नाहीत, कधी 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 आंबे येत नाही झाडावर. तर आंबे आलेत की नाही आपण पहिला बघूया त्याच्यावर. ही बेटकी छोटीशी मित्र आमच्या घरापासून इथं समोरच खालती घर आहे आणि घरासमोरच मित्र आंबा दिसतो. तर ह्या दिवशी आंबा आला आणि इथं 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 कोण वाटतं आला नाही वाटतं आंबा उचलायला. तर ह्या आंब्यामध्ये चांगले आंबे आहेत, गोड आंबा मस्त आहे आपण. जर दरवर्षी मित्र येतो ना, दरवर्षी आंबे भेटतात यावर चांगले चांगले. तर आता इकडे जेवढे भेटले खालते उचलू आणि जाऊन जरा आंबा हलवतो, जे भेटले ते भेटले चांगले. ह्या जेव्हा आंबे तरी खायला भेटले आपल्याला, चांगला आंबा मित्रांनो. तर या मित्रांनो आंबे खायला. तर हे बघा मित्रांनो आंबे. हा
हॅलो, पहिला नंतर उचलू बघू.
हो सर आपण बघायचं.
एकदा उजळला उजळलाच ते.
सर आपण बघायचं जवळ हातापाशीच आंबे सर्व, पण नाही पिकले नाहीत अजून आंबे. जी फान जरा खालती पडले ना तर पिकलाय नाही ना.
वाकले. अरे बापरे,
तर ह्या आंब्यावर मित्र आंबे भेटले आपल्याला बरेच छोटे. आता वरती आंब्यावर चढू आणि हलवून मित्रांनो काढूया आपण. चला,
मस्त ऊन पडलंय.
ऊन आणि पावसाचा खेळ चालला इकडं.
व्ह्यू बघा.
तर मित्रांनो आता ते चढलेलं झाडावरती आंबा हलवला बराच, पण सर्व होते तेवढे सर्व आंबे खालती पडले. तर आम्ही घेऊन चाललो या पिशवीतून. हे बघा, जास्त आंबा नाही भेटत भेटलो कारण वरती चढलो जास्त आंबे पिकले नाहीत. तर मित्रांनो फायनली एवढे आंबे जमा केलेत आणि मी मस्तपैकी रानामध्ये फिरलो आणि एवढे आंबे मित्र भेटलेत. काय नाही तर एवढे तरी आंबे भेटलेत. तर आता मो कॅमेऱ्याची बॅटरी पण उतर चालले. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथंच थांबूया. तुम्हाला.